नागरिकाला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर आवाहन करतो की सुरळीत या ठिकाणी मतदान करावा. जर कोणी तुम्हाला पिकनिक करण्यासाठी बाहेर गावाला पाठवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी बाहेर जाऊ नये. मतदार बांधवाला जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान करायला पाहिजे. आता आम्हाला अशी माहिती मिळते की प्रत्येक वार्डमधून काही लोक लोकांना आम्हाला नसेल करीत मतदान तर बाबा पैसे घे आणि बाहेर गावाला फिरायला जाय. लेकरा बाळा सगळं बाहेर गावाला फिरायसाठी गाड्या या ठिकाणी काही गाड्या हायर केलेल्या आहेत. गाड्या करून लोकांना बाहेर पाठवण्याचं काम या ठिकाणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये चालू आहे. त्यासाठी आम्ही इथल्या नागरिकाला आवाहन करतो की तुम्हाला कुठल्याही गोष्टीला घाबरायची गरज नाही. वंचित बहुजन आघाडीने आम्ही या ठिकाणावर 150 गाड आम्ही वंचित बहुजन आघाडीचे तयार केलेले आहे ग्रुपनी. आम्ही प्रत्येक वार्डमध्ये फिरत आहे आणि आम्ही जसं आम्हाला असं काही आढळून येईल, जर कोणी प्रेशराईज करीत असेल काही, तर कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर हरकत नाही. आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आलेला आहे, प्रत्येक शहरामध्ये काही जरी झालं आणि कुठला गुन्हा जरी दाखल झाला तर आम्ही घाबरणार नाही आज. पण आम्ही कोणालाही कोण्या गल्लीमध्ये, कोण्या झोपडपट्टी एरियामध्ये, कोण्या इस्लाम एरियामध्ये, कोण्या एरियात असो, आम्ही इथं पैसे वाटवण्याचा का वाटू देणार नाही, पैसे वाटप होऊ देणार नाही. आम्ही ठामपणे सांगतो लोकांना की तुम्ही घाबरू नका, वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी आहे.